नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आपला व्हिडिओचा मुद्दा जो काय असणार आहे. तर आज शनिवार आणि उद्या रविवार. मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरातील आपल्याला भाऊचा धक्का पाहायला मिळणार आहे आणि जे जे सदस्य मित्रांनो नॉमिनेट आहेत त्यातले काही सदस्य आज सेफ होतील, काही उद्या होतील व बिग बॉसच्या घरातील एक सदस्य उद्या बाहेर जाताना आपल्याला दिसेल. तर कोणकोणते सदस्य नॉमिनेट आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि तुम्ही कोणाला वोट करणार हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झाला आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात जे सदस्य नॉमिनेट झाले ते म्हणजे अंकिता, आर्या, अभिजित, वैभव, वर्षा उसगावकर आणि असेच मित्रांनो चार ते पाच सदस्य नॉमिनेट झाले आहेत. तर यातले काही सदस्य आज मित्रांनो सेफ होतील व काही सदस्य उद्या सेफ होतील आणि यातला एक सदस्य उद्या बाहेर जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्याला शिक्षा काय होणार? तर मित्रांनो, कालच्या झालेल्या टास्कमध्ये आर्याने निक्कीला मुस्काड लावली होती, मारलं होतं. हे बिग बॉसच्या घरात अलाउड नाही, तरीही तिने निक्कीवर हात उचलला. तर याची शिक्षा बिग बॉस उद्या निक्कीला काय देणार व रितेश देशमुख सर हे काय देणार हे आपल्याला आज बिग बॉसच्या घरात समजणार आहे, भाऊच्या धक्क्यावर समजणार आहे. तर निक्कीला शिक्षा, निक्की आर्याला शिक्षा काय होईल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हा तुम्ही कोणत्या सदस्याला वोट करून निवडणार आहात ते आपल्याला या कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरात लवकर आपला सदस्याला वोट केली असेल तर कोणत्या सदस्याला वोट केली हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.